You're watching Ahmednagar City Channel.
पहिलवान बाबा मंदिर बोधेगाव येथील सेवेकराची निर्घृण हत्या करून मृतदेहाची विल्हेवाट लावणाऱ्या आरोपीस शेवगाव पोलिसांनी गजाआड केले. फिर्यादी नामे एकनाथ भानुदास घोरतळे, राहणार बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या खबरीवरून पहिलवान बाबा मंदिरातील सेवेकरी नामदेव रामा दहातोंडे, वयवर्ष एकाहत्तर, राहणार नागलवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हे मिसिंग झाल्याबाबत सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शेवगाव पोलीस स्टेशनला मनुष्य मिसिंग रजिस्टर नंबर सात दोन हजार पंचवीस प्रमाणे दाखल करण्यात आली होती. सदर मनुष्य मिसिंग तपासादरम्यान दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहिलवान बाबा मंदिराच्या पाठीमागे असलेल्या सुशीलाबाई पाटील सुशीलाबाई पाटील बा तांबे यांच्या मालकीच्या विहिरीमध्ये एक मुंडके तरंगताना दिसले. सदर मुंडके मिसिंगमधील व्यक्ती नामदेव दहातोंडे यांचा मुलगा गौतम नामदेव दहातोंडे व मिसिंग खबर देणारे एकनाथ भानुदास घोरतळे यांनी पाहून ते ओळखले होते. त्यावरून शेवगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मैताचे धड शरीर एका कोरड्या विहिरीमध्ये पुरलेल्या स्थितीत मिळून आले. सदरचे धड हे मैताच्या नातेवाईकांनी पाहून ते मिसिंग इसम नामदेव रामा दहातोंडे यांचे असल्याचे ओळखल्याने गौतम नामदेव दहातोंडे, वयवर्ष बत्तीस, राहणार नागलवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर समाधान नागरे साहेब, पोलीस निरीक्षक, शेवगाव पोलीस स्टेशन यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून वेगवेगळी दोन पोलीस पथके बोधेगाव बालमटाकळी भागात रवाना करण्यात आली होती. तपास चालू असताना गोपनीय साक्षीदाराच्या विश्लेषणातून तसेच भौतिक व तांत्रिक पुराव्याच्या आधारे संशयित व्यक्ती कैलास सुंदर काशीद, राहणार एक बुर्जी वस्ती, बोधेगाव, तालुका शेवगाव याने मागील वर्षी नामदेव रामा दहातोंडे याने त्याच्या विरुद्ध पैलवान बाबा मूर्ती विटंबना केल्याच्या कारणावरून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्याचा रोष मनात ठेवून दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे हत्या करून मुंडके पहिलवान बाबा मंदिराच्या पाठीमागील विहिरीमध्ये टाकून धड दोनशे मीटर अंतरावरील असलेल्या कोरड्या विहिरीमध्ये पुरून टाकले होते, असे तपासात दिसून आले. त्यावरून आरोपी नामे कैलास सुंदर काशीद या सदर गुन्ह्यामध्ये दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली आहे. ATV न्यूजसाठी प्रतिनिधी अय्याज शेख, शेवगाव.